नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
येईल. आमचे पोरं काय मारायचे का शिक्षणापासून आणि नोकरीपासून?
तुमच्या तिसऱ्या उपोषणाच्या वेळेस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे तुमच्याशी सपोर्टिव्ह होते, ते तुमच्या मागण्यांकडे विशेष सकारात्मक लक्ष द्यायचे, पण तुमचा सातत्यानं फडणवीस यांच्या विरोधात आक्षेप होता, त्यांच्या विरोधात तुमची उपोषण सुद्धा त्या काळात गाजलेलं होतं त्यांच्या विरोधामुळं. आत्ता या क्षणाला शिंदे यांच्यावर तुमचा अजून विश्वास आहे, ते काहीतरी सकारात्मक या आंदोलनाकडे उपोषणाकडे पाहते?
मुख्यमंत्री आहेत ते, त्यांच्यावर विश्वास असणारच ना, शेवटी जनता आहे आम्ही. आणि फडणवीस साहेबाचा तुम्ही विषय घेतला तर फडणवीस साहेब काय आमचे शत्रू नाही आहेत किंवा आम्ही त्यांना काय विरोधक मानलेला नाही आहे. ते बोलले तर आम्ही बोललेलो आहे. त्याच्यामुळं त्यांनीही दखल घेतली पाहिजे, त्यांनीही प्रश्न मार्गी काढला पाहिजे. ते काढतच नाहीत, ते लोक फोडणार, काड्या करणार, मग समाजाची नाराजी तर त्यांच्या अंगावर येणारच ना. पण त्यांनी इथून पुढं तरी शिंदे साहेबांनी आणि गृहमंत्री साहेबांनी तातडीनं आमचा विषय मार्गी काढावा, हेच मराठी त्यांना डोक्यावर घेऊन नाचतील.
पाटील, असंही बोललं जात आहे की तुम्ही बीजेपी विरोधी आहात, बीजेपीचे जे काही खासदार आहेत तुम्ही पाडण्याचा सुरुवात केलेली आहे, असंही महाराष्ट्रातून अनेक जण बोलतायत.
बोलायला बोलून द्या ना, त्याला काय, त्याला नाविलाज, त्याला कोण काय बोलावं ज्याचा त्याचा अधिकार आहे. ते बोलणाराला नाही गिनत आम्ही. आम्ही आमच्या प्रश्नावरती ठाम आहेत. आम्हाला गोरगरिबांचे मराठीचे लोक मोठे करायचे, लेकरं मोठे करायचे, त्याच्यासाठी ते बोलणारा आणि फलणारासाठी नाही मी.
जरांगे पाटील, मुख्यमंत्र्यांची भूमिका तुमच्याविषयी पॉझिटिव्ह राहिली होती, या नंतरच्या काळात ती कशी बदलत गेली?
ते नाही माहीत, पण त्यावेळेस आपण बी सोडलं नाही, चुकला कोणी आपण बी सोडत नाही, त्यामुळं ते कोणी असो, पण शेवटी ते मुख्यमंत्री आहेत, त्यामुळं महाराष्ट्रातल्या सगळ्याच जनतेचा त्यांच्यावरच विश्वास ठेवावा लागणार आहे. तसं आमचा पण आहे की ते मार्ग 100% शिंदे साहेब याच्यात मार्ग काढतील. आणि फडणवीस साहेबांसुद्धा आव्हान करतोय ना, ते काय प्रॉब्लेम होतोय बघा, तुम्हाला खरं सांगतो मी की आम्ही आव्हान केलं की ते जाणून बुजून टाळल्यासारखं करते, आणि आम्ही नाही घेतलं ना की मग ते म्हणतात मला विचारित नाही. विचारित तेव्हा काय होतं, ज्यावेळेस समाज विचारतो त्यावेळेस तुम्हाला पुढं व्हायला काय होतं, त्यावेळेस ताठून बसाता. समाजाने विचारलं. आता आपण काय म्हणतोय कालपासून की फडणवीस साहेबांनी आणि शिंदे साहेबांनी स्वतःहून पुढं होऊन हा विषय मार्गी काढावा, हा समाज तुम्हाला डोक्यावर घेऊन नाच. आपण असं म्हणल्यावर नाही येणार ते, लोकांची नाराजी लय वाढल्यावर मग म्हणणार, तेव्हा सगळं हातातून गेलं असतं, मग येऊन काय करता. आम्हाला राजकारण नाही करायचं म्हणतोय आम्ही, आमची भाषाच कळती का आम्हाला? मला नाही करायचं, माझ्या समाजाला पण नाही करायचं. तुम्ही आमचं ठरलेलं द्या, मराठ्यांना विरोध, मराठ्याचा विरोध करण्याचं कारणच नाही.
म्हणजे मागण्या
तुम्ही म्हणताय की उशिरा उशिरा लक्ष दिल्यामुळे,
कोंडीचा काय संबंध आहे? प्रमुख आहेत ते, कोंडीचा काय संबंध आहे? ते प्रमुख आहेत.
पाटील, उशिरा लक्ष दिल्यामुळे त्यांचं नुकसान होतं असं तुम्ही बोलला. लोकसभेला त्यांनी तसं केलं, आता विधानसभेला तरी त्यांनी तसं करू नये, लक्ष द्यावे आणि मागण्या मान्य करावं.
नाही नाही, मी राजकारणाबद्दल नाही बोललो ते शब्द की बघा मग आता एवढे निकाल लागलेत, एवढं वातावरण गरम आहे, याच्यात तर कोणच उपोषणाला बसणार नाही राव. कोणी म्हणा सत्ता हातात घ्या आणि मोकळे व्हा, काय मागं पळायचं यांच्या, मला नाही जायचं त्याच्यात, म्हणून मी रक्त जाळायला लागलोय. मी सावध करायला लागलोय. पहिला आंदोलक संदेश असा की ते सावध करायला आहे की मला राजकारणात जायचं नाही, माझ्या समाजाला सुद्धा जायचं नाही. आमचं ध्येय मराठा आरक्षण आहे, आमचं ठरलेलं आरक्षण आम्हाला द्या. हेच लोक तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचतील, याच्यापेक्षा काय सांगायला पाहिजे?
नाही दिलं तर
आणि नाही दिलं तर मग त्याला काय पर्याय नाही.
कशी असेल विधानसभा?
मग 288 उमेदवार महाराष्ट्रात देणार सगळ्या जाती धर्माचे, मग मात्र मग नाही खोटा निघत, त्याला माझा नाविलाज आहे.
म्हणजे लोकसभेचा जो
मग मी म्हणतोय गोरगरिबाला त्रास देऊ नका, गोरगरिबाला मला नाविलाजानं देणारं मग बनावं लागणार आहे, त्याला जबाबदार तुम्हीच असणार आहेत.
लोकसभेत तुम्ही
आणि तुमच्या भाजपमधल्या सत्ताधाऱ्यातले जेवढे आमदार आहेत त्यांनाही सांगतो, तुमच्या नेत्याला जाऊन सांगा त्यांचं ठरलेलं द्या, नसता तुम्हाला बोलायला जागा राहणार नाही. मी राजकारण करतोय काय करतोय म्हणून तुमच्या नेत्याकडे जा, ठरलेलं द्यायचं सांगा, परत बोंबलू नका. ते आमदार फामदारमध्ये बोंबलत असतील
पण फक्त भाजपच का, इतर पक्षाचे का?
म्हणलं मग घेतले ना होते 2-3 भाजप शिवसेना म्हणलंच ना, सगळेच म्हणतोय ना मी.
म्हणजे लोकसभेत तुम्ही छोटा थांबावं,
मी काय विरोधी पक्षावाले जा हा बस का, पण आमचं आम्हाला द्या, आम्हाला राजकारणात नाही यायचं, पण या उपोषणात तो प्रश्न मिटवा.
लोकसभेत तुम्ही छोटासा हिसका दाखवला, विधानसभेत मोठा असेल मग
नाही मी स्वतःच जाणार त्याच्यात, मी स्वतः नाव घेऊ घेऊ पाडिणार,
आता सुप्त
बरं
नाव घेऊ घेऊ पाडिणार.
होते नंतर उघड.
तुम्ही पण उभं राहणार?
नाही नाही, राजकारणात आपण नाही जाणार, उभा नाही राहणार, गोरगरिबांना देणारा बनवणार, सगळ्या जाती धर्माच्या लोकांना देणारा बनवणार, मराठा ताकदीनं उभा राहणार त्यांच्या पाठीशी, मग कोणत्या जातीचा उमेदवार असो.
बर, आता विधानसभेच्या तोंडावर हे शेवटचं उपोषण असेल आणि याच उपोषणावर सरकार निर्णय घ्यावा, नाहीतर तुम्ही राजकारणात म्हणजे तुम्ही 288 उभे करणार.
नाही नाही, मग पर्याय काय आमच्या पुढं? आम्ही उपोषणाला बसून तुम्हाला सावध करावं की द्या, तुम्ही देत नसाल तर आमच्या पुढं पर्याय काय? मग पर्याय काय?
तुम्ही स्वतंत्र पक्ष स्थापन करणार आहात की मग पक्ष स्थापन करणार आहात की मग पुन्हा
बरं, आश्वासन वगैरे तर याही वेळेस सरकार देईलच ना. आश्वासनावर की यावेळेस थेट अंमलबजावणीवर?
आता आमच्या दारात उघडी का ओढत नाही कुठं सरकारला चर्चेला यायला, बघू बघू.
यावेळेस नेत्यांना येता येईल ना?
नाही नाही, बघा आता हे आंदोलन आहे, दरवाजे तर चर्चेचे खुलेच आहेत.
नाही, पण
288 जागा तुम्ही लढवणार आहे, मात्र पक्ष स्थापन करणार आहेत की मग आघाडी असणार आहे किंवा काय, कसं असणार स्वरूप?
नाही नाही, ते आताच कसं ते पुढं सांगू काय काय राजकारणात सांगत नसते जणू.
27
तुम्ही बऱ्यापैकी राजकारण शिकले आता.
हा मग शिकवलं मला त्यांनी,
जानेवारी 2023 रोजी तुम्हाला पत्र दिलं होतं आणि त्यावेळेस मुख्यमंत्री असं म्हणाले होते की आता विषय मार्गी लागलेला आहे.
लागलाय, पण मग आम्हाला आणखी प्रमाणपत्र मिळालं ना सगळ्या सोयऱ्याला, ज्या नोंदी मिळाल्या त्या नोंदीच्या आधारावर ज्या मराठ्यांच्या नोंदी नाहीत त्यांना प्रमाणपत्र मिळत नाहीत. सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी होऊन आम्हाला त्यातून एक पत्र बघायचंय.
चला, मराठ्यांचा हट्ट जो आहे, जी मागणी आहे हक्काची ती मिळाली.
बरं, आता
त्याच्यानंतर अंमलबजावणीचा मुद्दा राहिलेला होता, त्याच्यावर सूचना आणि हरकती येणार होत्या, तर त्याला सुद्धा आता 5 महिन्याचा कालावधी झाला आहे. तर यानंतर तुम्ही काही फॉलोअप घेतलाय का सूचना आणि हरकतीसाठी आणि त्याच्याबद्दल काय सांगाल?
नाही, फॉलोअप देण्याचं काम, माहिती देण्याचं काम सरकारचं असतं, त्यांनी दिली नाही. आणि हे बघा, 5-5 महिने किती हरकत आला तरी 5-5
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक, सब्सक्राइब अवश्य करें। धन्यवाद।